मुलूक मैदानी तोप, अंगावर रोमांच आणणाऱ्या आवाजाचे बादशाह, प्रसिद्ध अनाउन्सर कैलासवासी बाळासाहेब कोळेकर व कैलासवासी हिरामन शेठ कोळेकर. बैलगाडा घाटात झाली या शब्दाचा जन्म घालणारी ही व्यक्तिमत्वे. या आगळ्या वेगळ्या धाटणीतील अनाउन्सिंगची खरी सुरुवात, खरी मुहूर्तमेढ या महाराष्ट्राच्या मातीत करणारी ही व्यक्तिमत्वे, ज्यांचा आवाज, ज्यांची भाषा अगदी मुक्या प्राण्याला सुद्धा समजायची आणि प्रत्येकाच्या काळजात खोलवर घर करायची. अनेक राजकीय, सामाजिक, औद्योगिक, व्यावसायिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मातब्बर मंडळींना या रांगड्या खेळाचे वेड लावण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. शंकर महादेवाच्या या आपल्या नंदीला गाडा शौकीन, अलाउन्सर, गाडा मालकांच्या मदतीने यांनी उभ्या भारताच्या नकाशावर मोठ्या दिमाखात झळकावले. आपल्या आवाजाच्या जोरावरती छोट्याशा पारगाव गावचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारी ही दोन व्यक्तिमत्वे. जसं पाण्यापासून माशाला वेगळं करता येत नाही, तसे बैलगाडा शर्यतीच्या या रांगड्या मर्दानी खेळापासून या दोन्ही व्यक्तिमत्वांना वेगळे करता येणार नाही, असे समीकरण तयार झाले होते. पण काळाने घाला घातला आणि अतिशय कार्यकर्तृत्वान माणसे आपल्याला सोडून गेली. आणि का कुणास ठाऊक, बैलगाडा शौकीनांच्या आनंदावर विरजन पडावं अशी गाडाबंदी सुरू झाली. आज ही दोन व्यक्तिमत्वे जर हयात असती ना, तर गाडाबंदी कधीच उठली असती.